काल मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ऐतिहासिक विजयाची घोषणा केली. सरकारतर्फे जी आर काढण्यात आले आणि त्या जी आरमध्ये जसं आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेणार, ज्यांच्या घरी मृत्यू झालेला आहे त्यांच्या वारसांना शासकीय नोकरी आणि जी काही रक्कम कबूल केलेली होती सरकारने ती त्वरित आपण देणार आणि त्यासोबत हैदराबाद गॅझेट लागू करणार, अशा प्रकारचे जी आर काल शासनाने काढले आणि एक जल्लोष मराठा समाजामध्ये सुरू झाला. परंतु लागलीच काही वेळानंतर हे जी आर फार काही फायद्याचे नाहीये, यात नवीन मराठ्यांना काही भेटलेलं नाहीये, मराठे तहात हारलेत, फडणवीसांनी करेक्ट कार्यक्रम केला वगैरे वगैरे अशा सगळ्या नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन चर्चा या निमित्ताने सुरू झाल्या. परंतु मनोज जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा जो काही संघर्ष मागील दोन वर्षांपासून हा महाराष्ट्र अनुभवतोय, मग याच्यामध्ये नेमका टप्प्यात कार्यक्रम कुणाचा झाला, कुणी केला, नेमकं काय घडलं, मराठ्यांच्या पदरात खरंच निराशा आली आहे का की मराठ्यांच्या पदरामध्ये यश आहे, देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना फसवलंय का की देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं काहीतरी भलं केलंय, नेमकं मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना झुकवलं का किंवा देवेंद्र फडणवीसांनी जरांगे पाटलांना झुकवलं का, अशा बऱ्याच चर्चा आपण इकडे तिकडे ऐकतोय. मग या प्रत्येक गोष्टीची इत्तंभूत, मुद्देसूद, अभ्यासपूर्ण माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. नेमका मराठे जिंकलेत की हरलेत आणि देवेंद्र फडणवीसांनी नेमकं काय साध्य केलं, चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सगळ्यात पहिले आपण मनोज जरांगे पाटलांपासून सुरुवात करू आणि मराठा समाजाच्या वाट्याला काय आलं त्याच्यापासून सुरुवात करू. कालपासून लोक म्हणतायत की मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, जरांगे पाटलांना काही कळत नाही. गुणरत्न सदावर्ते म्हटले की हा तर एक म्हणजे चॉकलेट दिलेला आहे, लॉलीपॉप आहे है ना, एक थंड गोळा जरांगे पाटलांना गावाकडे जाऊस तर दिलाय, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. असीम सरोदे जे आहेत ॲडव्होकेट, त्यांनी सुद्धा याच्यातून काही मिळणार नाही. बीजी कोळसे पाटील यांचाही व्हिडिओ बराच समाज माध्यमांमध्ये व्हायरल होतोय. त्याच्यानंतर योगेश केदार जे आहेत जरांगे पाटलांच्या सोबत जे आहेत त्यांनीही मराठ्यांनो जरा थांबा अशा प्रकारचं काही आवाहन केलेलं आहे.
बाळासाहेब सराटे सर असतील, असे बरेच जण असे आहेत, विनोद पाटील असतील, की यांनी असं सांगितलंय की बाबा मराठ्यांना याचा काही फायदा होणार नाहीये. तर आता सगळ्यात पहिले आपण खरंच होणार नाहीये का हे नीट समजून घेऊ. एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही आंदोलनाचं यश आणि अपयश हे हंड्रेड पर्सेंट की झिरो पर्सेंट या फुटपट्टीमध्ये मोजता येत नसतं. एखाद्या आंदोलनाला मिळालेला प्रतिसाद, त्या आंदोलनातून समाजाच्या पदरी काय पडलेला आहे, त्यासाठी किती संघर्ष करावा लागला, तो कशा पद्धतीचा होता, सरकारचं यावेळेस काय स्टँड होता, या सगळ्या गोष्टींचं जे काही सार आपण ज्याला म्हणू शकतो त्यातून आपण आंदोलनाचं यश किंवा अपयश ठरवत असतो. एखाद्या जी आर मध्ये काहीतरी त्रुटी आहे म्हणजे मराठे हरलेत आणि सरकार जिंकलं, किंवा एखाद्या जी आर मध्ये मराठ्यांना हवे तसे सगळेच्या सगळे शब्द आले म्हणजेच मराठे फक्त जिंकले, असं त्याचा अर्थ काढता येत नसतो. सगळ्यात पहिले महत्वाची गोष्ट ही समजून घ्या, शंभर टक्के समाजाच्या मागणी, कुठलाही समाज असो, त्या शंभर टक्के सरकार म्हणून, कायदा म्हणून, संविधान म्हणून, न्यायालय म्हणून या शंभर टक्के कधीही मान्य करता येत नसतात. त्याला बऱ्याच कायदेशीर अडचणी असतात, बऱ्याच त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचे पैलू त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे मराठा समाजाला काहीच नाही भेटलं हे म्हणणं कुठेतरी चूक आहे. कालपासून मी बऱ्याच लोकांसोबत बोललो, त्यामध्ये काही अधिकारी लोक होते, काही सामान्य मराठा समाज होता, काही डॉक्टर लोक होते, बरेच वेगवेगळ्या, मी सामान्य मराठ्यांमध्ये मी जी चर्चा केली मी त्याबद्दल बोलतोय. कुठला तरी एखादा स्वार्थ असणारा जो कोणी असेल त्याच्याबद्दल आपण इथे आज चर्चा करत नाहीये. स्वार्थ असेल किंवा नसेल, काही असू शकतं, राग असू शकतो, द्वेष असू शकतो, चीड असू शकते, स्वार्थ असू शकतो, फार वेगवेगळे पैलू असतात कुठल्याही प्रतिक्रियेला. त्याच्यामुळे कोणत्या प्रतिक्रिया आपण ऐकायच्या कोणत्या नाही ऐकायच्या हे खरं तर मराठा समाजाने आजपासून ठरवलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तर मी या जेव्हा मराठा समाजातील वेगवेगळ्या घटकांसोबत बोललो तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की मराठा समाजाला शिंदे समितीमुळं बरेच कुणबीचे दाखले मिळत होते, परंतु त्यामध्ये अजून काही अडचणी होत्या, सुलभता नव्हती आणि त्या अडचणी दूर करण्याचं काम या जी आरच्या माध्यमातून झालेलं आहे. ही सगळ्यात प्रथम गोष्ट मराठ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि हा मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांचा विजयच आहे हे समजून घ्या. आंदोलनामध्ये मला काय भेटलं याच्यापेक्षा मला काही ना काहीतरी भेटलंय ना, तर काय काय भेटले ते तर आधी समजून घेऊ, त्याच्यानंतर आंदोलनाचं यश अपयश आपण मोजू.
त्याच्यामुळे मराठा समाजाला एक गोष्ट तर नक्की भेटलेली आहे की जी कुणबी दाखले मिळवताना ज्या काही अडचणी होत्या त्याच्यामध्ये आता अजून थोडीशी सुलभता आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून येईल. बऱ्याच जी आर मध्ये त्रुटी दूर केल्या जातात, त्या दुरुस्त केल्या जातात, नवीन जी आर निघत असतात, ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू होत असतात. हे काही म्हणजे तूप खाल्लं आणि रूप आलं अशातला भाग नाहीये. संघर्षाशिवाय कुठली गोष्ट मिळत नाही. अगदी तान्या बाळाला ते रडल्याशिवाय आई दूध पाजत नसते. त्याच्यामुळे सरकारकडून आपल्या पदरात काय काय पाडून घ्यायचं आणि ते कसं कसं पाडून घ्यायचं हे सगळं हे म्हणजे आई आणि मुलगा हेच ते नातं आहे की सरकारकडे रडायचंय, पडायचंय, लढायचंय, मागायचंय आणि ते हळूहळू मिळवायचंय. कारण एक खट्टी जर तुम्ही घ्यायला गेलात तर ते सगळ्या समाजाच्या नजरेत येतं, त्याला विरोध होतो, तो विरोध कोर्टापर्यंत जातो आणि मग बऱ्याचशा गोष्टी या कोर्टाच्या माध्यमातून रद्द देखील होतात. आणि हा इतिहास आहे, मराठ्यांना याचा प्रचंड मोठा अनुभव आहे. त्याच्यामुळे कायद्याच्या चौकटीत टिकणारं जे जे आपल्या वाट्याचं आहे ते ते आधी आपण मिळवावं आणि येणाऱ्या लढायासाठी सिद्ध व्हावं. म्हणजे बाबा गेल्या दशम्या गेल्या अशा प्रकारचं वागण्यामध्ये काही अर्थ नसतो. आणि संघर्षाला, बरोबर आहे की नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे आपल्याला की संघर्ष करायचा असतो, लढायचं असतं, परंतु योग्य वेळी योग्य तह सुद्धा करता आले पाहिजे. आणि त्यामुळे मी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचं अभिनंदन करेल की त्यांनी योग्य वेळी योग्य तह स्वीकारला. शंभर टक्के मराठ्यांच्या बाजूनी होता का, तर अर्थात नाही, परंतु मराठ्यांना काहीच हाती लागलं नाही हे म्हणणं धादांत खोटं आहे. हे अगदी उथळपणाचं बोलणं आहे. हे सरकारबद्दलच्या द्वेषातून येत आहे किंवा सरकार किती भंगार आहे हे दाखवण्याची ज्यांची कोणाची इच्छा असेल किंवा याच्या आडून सरकारला काही ब्लॅकमेल करता येत आहे का हे ज्याची काही इच्छा असेल त्यांच्या बाबतीत हे होऊ शकतं. परंतु मराठ्यांनी या सगळ्या गैरसमजांपासून दूर राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मराठ्यांच्या पदरामध्ये हे पडलंय. दुसरी महत्वाची गोष्ट, हैदराबाद गॅझेटियर लागू केलं म्हणजे हैदराबादमध्ये मराठा म्हणून नोंद नाहीये, कुणबी म्हणून नोंद आहे. तर हैदराबाद गॅझेट तुम्ही नेमकं कोणत्या काळातलं बघताय याच्यावरती त्याचा अर्थ कसा लावायचा हे ठरतो. परंतु अर्थात कुणबी हा समाज मराठवाड्यात होता, तो आहे, तो मोठ्या संख्येने आहे आणि तो आजचा मराठा आहे. हे जरी आपण बोलत असलो तरी त्या जी आर मध्ये असं कुठेही स्पष्ट होत नाहीये की बाबा हे सगळं असंच्या असं आहे. परंतु मराठवाड्यामध्ये कुणबी सर्टिफिकेट मिळवण्याची शिंदे समितीने जी एक विंडो ओपन केलेली होती त्या विंडोचं रूपांतर आता एका मोठ्या दरवाजात झालेलं आहे. हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. परंतु अर्थात सगळ्याच भिंती पाडून द्या हे म्हणणं कुठेतरी आतताईपणाचं, घाई केल्याचं असतं, कारण असं केल्यास ते टिकणारं नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता त्या दरवाजातून मराठ्यांनी शांततेमध्ये, रांगेमध्ये कसं एकेकाने घुसायचंय हा प्रश्न मराठ्यांचा आहे. आपल्या कुठेतरी नोंदी शोधणं, ऐतिहासिक पुरावे शोधणं, त्या आधारे आपल्या जवळच्या जे काही नातलग आहेत, आपले गावातील जे काही मंडळी आहेत त्यांना योग्य ॲफिडेव्हिट करून देणे, त्यांना ती मदत करणे, या सगळ्या गोष्टी आता आता मराठ्यांनी एकी दाखवण्याची गरज आहे. नाहीतर काल एका एका व्यक्तीसोबत बोलताना मला असं लक्षात आलं की त्यांच्या कुटुंबामध्ये एकाकडे व्हॅलिडिटी होती, परंतु त्यांनी पंधरा वर्षे ती व्हॅलिडिटी कधीच कोणाला दिली नाही, त्या दुसऱ्याचं व्हॅलिडिटी व्हावं म्हणून. मग आता हा जो खेकडा प्रवृत्ती जी आहे ती आता मराठा समाजाला सोडावं लागेल. सगळं काही जरांगे पाटील आणि फडणवीस करू शकत नसतात, काही गोष्टी समाज म्हणून आपणही करायच्या असतात. त्याच्यामुळे मी हेच म्हणेल की शिंदे समितीने जी खिडकी केलेली होती तिचा आता एक दरवाजा तयार झालेला आहे आणि यातून आता आपण सगळ्यांनी जायचं आहे. जाताना जर तुम्ही जर खूप घाई गडबड गोंधळ जर कराल तर अर्थात तारांबळ उडेल. आणि जे लोकांचं म्हणणं आहे की याला काय अर्थ आहे, सरसकटच पाहिजे होतं, म्हणजे सगळ्याच भिंती तोडून टाका असं जे तुमचं म्हणणं आहे, तर सगळ्याच भिंती तोडल्या तर वरचं छत खाली येईल, म्हणजे कोर्टात इकडे तिकडे ते सगळं रद्द होईल आणि परत तुम्हाला बाहेर हाकलल्या जाईल. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला निर्णय हा शंभर टक्के परिस्थिती अनुरूप हा योग्यच आहे हे मी खात्रीशीर तुम्हाला सांगतोय. ज्या माणसानी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न बघता प्रामाणिक आंदोलन उभं केलं, नाहीतर तुम्ही बघा सरकार हे इतक्या सहजासहजी कोणाच्या बापाला घाबरत नाही. हे ज्यांच्या जीवावर उभे राहिले यांनी त्यांना संपवलेलं आहे. राजकारणी लोकांच्या नादी कोणी लागत नसतं. त्याच्यामुळे यांना मनोज जरांगे सारखा एक सामान्य माणूस संपवणं काही मोठी गोष्ट नव्हती, परंतु हा माणूस प्रामाणिक आहे, याचे कुठले लफडे नाहीये, हा ईडीच्या ताब्यात येऊ शकत नाही, हा एसीबी मध्ये अडकू शकत नाही, हा माणूस संविधानिक मागणी करतोय, हा माणूस घटनेनुसार मागणी करतोय आणि त्याच्यामुळे सरकारला यांच्याशी चर्चा करावी लागली. नाहीतर जरांगे पाटलांच्या मागे मराठा इतका दुधखुळा नाहीये की कुणाच्याही मागे बोंबलत जाईल. मराठा समाज हा अत्यंत विचारपूर्वक, गरजवंत मराठा समाज मी म्हणतोय, हा अत्यंत विचारपूर्वक जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहिलाय. प्रामाणिकपणाच्या, इमानदारीच्या ज्या काही मोजमाप आहे त्याच्यातून तावून सुलाखून निघालेलं हे मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व आहे. कुठलाही स्वार्थ न बघणारं तयार झालेलं हे नेतृत्व आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाज त्यांच्या मागे गेला. त्याच्यामुळे आपल्या नेतृत्वावरती आपण अविश्वास दाखवणं, कुठल्या तरी इतर लोकांचं ऐकून ते लोक जे बोलतायत त्यांचा इंटरेस्ट काय आहे हा मराठा समाजाने आधी समजून घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण अविश्वास दाखवला पाहिजे. त्याच्यामुळे या गोष्टी इथे आपण बघतो. त्यामुळे पहिली गोष्ट, मराठा समाजाला काही भेटलंय का? शंभर टक्के काही ना काही भेटलंय. शंभर टक्के जे आपल्याला हवंय तसंच्या तसं जरी नसेल भेटलं तरी मराठ्यांच्या पदरामध्ये चांगलंच काहीतरी पडलेलं आहे. आता याच्या पुढे जर आपण जर बघितलं तर मराठा समाजाला या व्यतिरिक्त काय भेटलं, तर ज्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले होते, त्यांचे कुटुंब प्रचंड त्रासात होते, ते गुन्हे मागे घेणं हे गरजच होती, ती एक मागणी आपल्या पदरात पडली आहे. ज्या मुलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देताना बलिदान दिलेलं आहे त्यांच्या घरातल्यांची परिस्थिती एकदा जाऊन बघा. टीव्हीवरती येऊन बोंबलणारे किंवा इतर ठिकाणी याबद्दल बोंबलणारे किती जणांनी या लोकांच्या घरी जाऊन त्यांना सहारा दिलेला आहे. फोटो काढले असतील, गेले असतील तेव्हा भेटायला तो भाग वेगळा, परंतु त्याच्यानंतर त्या व्यक्तीच्या मागे असणारे त्याचे आई वडील, मुलं बाळ यांचं काय झालं हे या लोकांनी कधी जाऊन बघितलंय का? त्याच्यामुळे त्यांच्या वारसांना नोकरी आणि त्यांना जे काही पैसे दहा लाख वगैरे जी काही मदत आहे ती होणं ही सुद्धा मागणी प्रचंड महत्वाची होती. प्रत्येक गोष्टीत स्वार्थ बघून चालत नाही. मी आरक्षणात जातोय की नाही, मग बाकी तिकडे त्याचे ते नोकरी लागो ना लागो, त्याच्या वारसाला काही भेटो ना भेटो. अर्थात हे आंदोलन मोठं करण्यामध्ये कित्येक जणांचे बलिदान आहे, त्याच्यामुळे ती मागणी सुद्धा प्रचंड महत्वाची होती. दुसरी महत्वाची गोष्ट ही होती की गाव पातळीवरती हे जे कुणबी सर्टिफिकेट द्यायचे आहेत याच्यासाठी समिती नेमणं, ती ती जी काही सगळी गोष्ट आहे, कार्यपद्धती आहे ती सुलभ करणं हे गरजेचं आहे आणि हे सगळं या आंदोलनातून मिळालं. याच्या व्यतिरिक्त मराठा समाज एकत्र येऊ शकतो, मराठा समाज हा लढू शकतो. प्रस्थापित मराठे आणि विस्थापित मराठे यांच्यामध्ये प्रचंड मोठा फरक आहे हे आपण सबंध महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा एक मराठ्यांचा विजयच आहे. एखादा समाज केव्हा जिंकतो? जेव्हा तो समाज म्हणून समोर येतो. आणि मराठा समाजाने आम्ही किती संघटित आहोत, आम्ही किती व्यवस्थित आहोत, आम्ही किती शिस्तबद्ध आहोत हे महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. या आंदोलनाला सुरुवातीपासून बदनामीचे कट कारस्थानांना सामोरं जावं लागलं, कित्येक षडयंत्र रचले गेले. सुरुवातीला जरांगे पाटलांनी जेव्हा घोषणा केली तेव्हा त्याची खिल्ली उडवल्या गेली, हे आंदोलन निघणार नाही असे प्रयत्न झाले. हे आंदोलन निघालं तर त्याला जे काही आहे म्हणजे मोठ्या लोकसंख्येचं प्रतिसाद मिळणार नाही अशा प्रकारचे प्रयत्न करण्यात आले. परंतु एवढं असूनही कुठल्याही मोठ्या व्यक्तीचा आशीर्वाद नसताना, प्रचंड काहीतरी पैसा ओतून वगैरे असलं काही नसताना मराठे स्वतःच्या घरातल्या शिदोऱ्या घेऊन, स्वतःच्या घरातलं अन्नधान्य घेऊन या मोर्चामध्ये निघाले. सलग अठ्ठेचाळीस तास प्रवास मराठा समाजाने केला आणि आझाद मैदानात ते दाखल झाले. ही गोष्ट छोटी नाहीये. ही इतर समाजांना किंवा ज्या समाजांच्या वेगवेगळ्या अडचणी आज आहेत त्या अडचणी मांडण्यासाठी जी एक फार मोठी गोष्ट आहे, हे आंदोलनाचं एक प्रतीक आता बनत चाललेलं आहे आणि ते मराठा समाजाने दाखवलंय. या आधी पण मराठा समाजाने मूक मोर्चांच्या माध्यमातून, क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी संबंध भारताला दाखवल्यात आणि त्याच प्रकारचं हे देखील होतं. त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीमागे ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता, भूक, कुठलीही सुविधा असुविधा याचा विचार न करता जेव्हा लाखो लोक एखाद्या माणसाच्या पाठीमागे एका शब्दावरती निघतात, कुठलाही स्वार्थ नसताना, त्याच्यामुळे हा मराठ्यांचा समाज म्हणून असलेला एक विजयच आहे. मग या आरक्षणाच्या लढ्यातून आपल्याला तोही विजय मिळालेला आहे. प्रत्येक युद्ध हे बाहेरच्यांशीच लढायचं नसतं, काही युद्ध हे स्वतःसोबतही लढायचे असतात. मराठ्यांमध्ये एकी नाही, मराठ्यांमध्ये फूट पडते, मराठे कधी कोणाच्या बापाचे होत नाही, मराठे कुणाचं ऐकत नाही, मराठ्यांमध्ये माज आहे, मराठ्यांमध्ये अहंकार आहे, मराठ्यांमध्ये गुरमी आहे. हे जे काही गैरसमज मागील काही काळामध्ये वेगवेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सिरियल्सच्या माध्यमातून, वेगवेगळ्या मूव्हीजच्या माध्यमातून, वेगवेगळ्या भाषणांच्या माध्यमातून मराठ्यांवरती बिंबवल्या गेलेले होते. मराठा म्हणजे बाई आणि बाटली, तो नसेल तर तो खरा मराठा नाही, असं चित्र आमच्या तरुणांच्या माथ्यामध्ये बिंबवल्या गेलं आणि ते आज आपण काढून टाकलेलं आहे. म्हणजे मागचे कित्येक वर्ष मराठ्यांना मराठ्यांबद्दल एक चुकीचा नॅरेटिव्ह फिल्म इंडस्ट्रीच्या माध्यमातून असेल, भंगार लेखकांच्या माध्यमातून असेल, यांच्यामधून जो एक नॅरेटिव्ह मराठा समाजाबद्दल सेट केला जात होता, तर हा मराठा तसा नाहीये, हा मराठा गावगाड्यांमध्ये अठरा पगड जातींमध्ये मिसळणारा मराठा आहे, हा मराठा गरजवंत आहे, हा मराठा शेतकरी आहे, हा मराठा कष्टकरी आहे, हा मराठा कामगार आहे. हे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आपण यशस्वी झालोय. म्हणजे मागील कित्येक वर्ष जी मराठ्यांची बदनामी चालू होती ती बदनामी आज आपण पुसण्याचा प्रयत्न करतोय. हा सुद्धा या आरक्षण लढ्याचा एक विजयच आहे. अर्थात हा फक्त मनोज जरांगे पाटील यांनी आज काढलेल्या मोर्चाचा विजय आहे असं मी म्हणणार नाही. याच्यासाठी कित्येक कळत न कळत समाजाला माहिती झालेले, माहिती न झालेले कित्येक असे हिरो आहेत समाजातले ज्यांच्यामुळे आज आपण हे सगळे दिवस बघतोय. परंतु त्यातील एक टोक आपण ज्याला म्हणू शकतो, एक कळस आपण ज्याला म्हणू शकतो, ते म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं आरक्षण आंदोलन आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. त्याच्यामुळे मराठ्यांच्या पदरामध्ये हे देखील पडलेलं आहे. मराठ्यांनी मुंबई जाम करून दाखवली. आजपर्यंत कित्येक लोकांनी मुंबई जाम करू वगैरे वगैरे वल्गना केलेल्या होत्या, परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनंतर या मुंबईमध्ये एखादा फाटका व्यक्ती सुद्धा प्रामाणिक जर असेल तर मुंबईला जाम करू शकतो, हे मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. मराठा समाज हा गाव कुसामध्ये राहतो, पण वेळ आल्याला वेळ आल्यावरती मुंबईला जाऊन सुद्धा धडकतो, हे मराठा समाजाने दाखवून दिलं. हे काही कमी नाहीये. त्याच्यामुळे आपण समाज म्हणून एका बाजूला कायदेशीर प्रक्रिया आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक सुधारणेची प्रक्रिया सुद्धा आपल्यामध्ये चालू आहे आणि या दोन्ही टोकांवरती मराठा समाज नक्कीच जिंकलेला आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांचा टप्प्यात कार्यक्रम केला, जरांगे पाटलांना तिथे नेऊन कार्यक्रम केला, जरांगे पाटलांना फसवलं, या सगळ्या गोष्टी धादांत खोट्या आहेत, या गैरसमज पसरवणाऱ्या आहेत. ह्या नेतृत्वावरती अविश्वास निर्माण करून आजपर्यंत घर भरणाऱ्यांनी काय वेगळं केलेलं होतं? आजपर्यंत एवढे मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी काय दिलेलं होतं? आजच्या या जी आर वरती रोहित पवार प्रश्न उपस्थित करतायत, परंतु रोहित पवारांचं अख्खं कुटुंब या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सत्ताकारणाच्या केंद्रस्थानी आहे. त्या कुटुंबाने मराठा समाजाला काय दिलं हे आपण बघितलं पाहिजे. आजपर्यंत मराठ्यांनी मराठ्यांना नोकऱ्या दिल्या, परंतु त्या जमिनी विकायला लावून दिल्या. आजपर्यंत मराठ्यांनी मराठ्यांना शिक्षण दिलं, शैक्षणिक संस्था उभ्या केल्या असं आपण म्हणतो, परंतु सगळ्यात जास्त फीस वसूल करणाऱ्या या संस्था होत्या. या गोष्टी आपल्याला नाकारता येणार नाही. समाजाच्या आडून आपण समाजातील काही विघातक प्रवृत्तींना किती काळ किती काळ आपला आपला म्हणून सहन करणार आहे? कुठेतरी आपल्याला ह्या गोष्टी बोलाव्या लागतील. सामान्य मराठा म्हणून आम्हाला काय मिळालं आजपर्यंत या प्रस्थापित मराठ्यांकडून, हा प्रश्न आपल्याला आज विचारावा लागेल. मग त्यांच्याऐवजी जरांगे पाटलांनी खूप काही समाजाला मिळवून दिलंय, सामाजिक पातळीवरती सुद्धा आणि कायदेशीर पातळीवरती सुद्धा. हे मराठा समाज म्हणून तुम्ही समजून घ्या. या प्रस्थापितांच्या भूलथापांना बळी पडू नका, या दलालांच्या भूल थाप भूलथापांना बळी पडू नका, हे माझं आव्हान आहे समाजाला. त्याच्यानंतर आपण म्हणतो की मग जरांगे पाटलांनी फडणवीसांचा टप्प्यात कार्यक्रम केला का? तर मुळीच नाही. कालपासून आम्ही समाज माध्यमांवरती बघतोय की खुटा उपसला, हे केलं ते केलं. तर अर्थात मराठा समाज म्हणून आपल्याला पुन्हा एकदा ही वैचारिक प्रगल्भता सुद्धा आणावी लागेल की आपल्याला एखादी मागणी करायची असेल आणि त्यामुळे आपण जर सरकारबद्दल जर बोलणार असू तर योग्य वेळ आल्यानंतर त्याच सरकारला आपल्याला जर त्यांनी आपल्या काही मागण्या मान्य केल्या असतील तर त्यांना योग्य म्हणण्याची सुद्धा हिंमत आपल्याला दाखवावी लागेल. देवेंद्र फडणवीसांनी अर्थात मनोज जरांगे पाटलांना कैचीत पकडण्याचा, खिंडीत गाठण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला. मग सुरुवातीला या आंदोलनाकडे केलेलं दुर्लक्ष असेल, पोलीस प्रशासनावरती दिलेली जबाबदारी असेल, कोर्टाच्या माध्यमातून आणलेला दबाव असेल, परंतु एक एक फडणवीसांच्या जागी एक मुख्यमंत्री म्हणून जर आपण जर त्यांच्या तिथे त्या खुर्चीचा विचार जर आपण जर केला तर मराठा समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या शंभर टक्के मागण्या पूर्ण करणं कायद्याच्या चौकटीमध्ये शक्य नाही. आणि जर आपण तसं नाही केलं आणि समाज म्हणून जर काहीतरी दिलं तर समाजाची फसवणूक होईल. त्याच्यामुळे समाजाला योग्य ते द्यायचंय, परंतु योग्य ते देण्याची एक पद्धत असते. बऱ्याचदा आपण बघतो की सरकार म्हणून आज जर आपण लोकसंख्येच्या बळावरती सरकारला जर झुकवण्याच्या जर गप्पा केल्या तर मग येणाऱ्या काळामध्ये या लोकशाहीमध्ये अजून अशा झुंडी येतील आणि त्याही सरकारवरती दबाव निर्माण करतील. त्याच्यामुळे फडणवीसांनी मराठ्यांना भाव दिला नाही किंवा फडणवीसांचा एकही मंत्री तिथे गेला नव्हता, देवेंद्र फडणवीस स्वतः तिथे गेले नाही वगैरे वगैरे, ह्या बोलणं खरं तर कुठेतरी लोकशाहीला धरून नाहीये. एखाद्या समाजाचा सहानुभूतीपूर्वक विचार करणे आणि त्या समाजाला काहीतरी देणे, परंतु ते देण्याची एक कार्यपद्धती देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. अर्थात मराठा म्हणून जरी आपल्याला ती पद्धत योग्य वाटली नसेल, मराठा म्हणून जरी आपल्याला ती पद्धत चुकीची वाटली असेल, तरी देवेंद्र फडणवीस म्हणून किंवा या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून किंवा घटना आणि संविधान म्हणून जर आपण जर विचार जर केला तर आपल्याला या गोष्टीचा विचार करावा लागेल की देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून एक एक कार्यपद्धती सुद्धा सेट केलेली आहे की लोकसंख्येच्या बळावरती जर तुम्ही जर काही जर मागायला येणार असाल तर सरकार झुकणार नाही. हे येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या आंदोलनांसाठी सुद्धा हा एक लँडमार्क ठरणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी त्याही समजून घ्याव्या लागतील. जर समजा झुंडी येऊन जर सरकार जर झुकलं तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक समाज असंच करेल. उद्या छगन भुजबळांनी घोषणा केली की आम्ही सुद्धा मुंबई जाम करू शकतो. मग आज जर मराठा समाजासाठी जर समजा सरकारने पायघड्या जर टाकल्या असत्या तर येणाऱ्या काळामध्ये इतर समाजासाठी सुद्धा सरकार म्हणून त्या टाकाव्या लागल्या असत्या आणि या राज्यामध्ये एक चुकीचा ट्रेंड या सगळ्या माध्यमातून सेट झाला असता आणि असं होणं हे लोकशाहीला घातक आहे.
या गोष्टी लोकशाहीसाठी हानिकारक आहे. त्यामुळे समाज म्हणून आज आपल्याला बरं वाटतंय का वाईट वाटतंय यापेक्षा मराठा समाज हा नेहमीच आपल्या राष्ट्रीयत्वाला महत्त्व देणार आहे, आपल्या देशाला महत्त्व देणार आहे. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी काहीतरी केलंय, त्यांनी असं केलंय, त्यांनी तसं केलंय, हे जोपर्यंत आपल्या मागण्या होत्या तोपर्यंत बोलणं ठीक होतं. मागण्या मान्य झाल्यानंतर हे बोलणं संविधानाला, घटनेला, देशाला आणि या लोकशाहीच्या एकूण ज्या पद्धती आहेत त्याला धरून असणार नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी फडणवीसांचा टप्प्यात कार्यक्रम केला की फडणवीसांनी जरांगेंचा टप्प्यात कार्यक्रम केला, याच्याऐवजी या दोघांनी सुद्धा संविधानाचा, घटनेचा, कायद्याचा योग्य आदर केला. कारण न्यायालयाने सुद्धा या आंदोलनावरती ताशेरे ओढलेले होते. हे आंदोलन आझाद मैदान रिकामं करायला लावलेलं होतं. अर्थात याच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी आपण याआधी ऑलरेडी चर्चा म्हणजे आपण बोललेलो आहे, त्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे आता त्याबद्दल बोलून फायदा नाही, कारण आंदोलन संपलंय, मराठ्यांच्या पदरी काहीतरी चांगलं पडलेलं आहे आणि सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांना जे देणं शक्य होतं ते त्यांनी दिलेलं आहे. आता अर्थात सरसकट हा शब्द का नाही आला असे बरेच प्रश्न जे उपस्थित होत आहेत, तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणून किंवा सरकार म्हणून जर आपण जर विचार केला तर घटनाबाह्य एखादी गोष्ट जर त्यांनी जर सरकार म्हणून केली तर उद्या ती कोर्टामध्ये टिकणार नाही आणि नंतर विरोधक जे आज हे बोलतायत ते त्या दिवशी काय बोलतील की जर हे देताच येणार नव्हतं तर त्यावेळी तुम्ही का दिलं. काय असतं, लोक दोन्हीही बाजूनी ढोल वाजवत असतात. तुम्ही काही केलं तरी ढोल वाजवणार आहे, नाही केलं तरी ढोल वाजवणार आहे. त्याच्यामुळे घटनेच्या बाहेर जाऊन आपल्याला कुठलंही काम करता येत नसतं. कुठलाही व्यक्ती, गुणरत्न सदावर्ते असतील किंवा इतर फाउंडेशन्स असतील, हे सगळे लोक तिथे जातील, कोर्टामध्ये जातील आणि परत त्या सगळ्या गोष्टींना चॅलेंज करतील. त्याच्यामुळे समाजाची वारंवार फसवणूक करणारं सरकार हे चित्र सुद्धा फडणवीसांना तयार होऊ द्यायचं नव्हतं कदाचित, आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांनी सुद्धा काही गोष्टींची बंधनं घातली. त्यांनी बोलताना ही बोलून दाखवलेलं होतं की कुठलं असं सरकार आहे ज्याला असं वाटतं की राज्यातला एवढा मोठा टक्केवारी असणारा समाज हा सरकारवरती नाराज व्हावा, आणि अर्थात सरकार म्हणून ते ते खरंच आहे. कारण देवेंद्र फडणवीसांनाही माहिती आहे की या राज्यामध्ये खरा लढवय्या समाज कोणता आहे, हिंदुत्ववादी समाज कोणता आहे, राष्ट्रीयत्व मानणारा समाज कोणता आहे, देव, देश, धर्म याला प्रथम आणि स्वतःला दुय्यम मानणारा समाज कोणता आहे, तर तो मराठा समाज आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी जरांगेंचा टप्प्यात कार्यक्रम केला हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे, कारण त्यांना सुद्धा सरकार म्हणून काही बंधनं आहेत आणि जरांगे पाटलांनी सुद्धा फडणवीसांचा खोटा उपटला हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे, कारण समाज म्हणून आपल्या मागण्या मांडणे आणि त्या मान्य करून घेणे त्याच्याबद्दल एक वैयक्तिक द्वेष किंवा एक वैयक्तिक द्वेष किंवा राग, चीड या सगळ्या गोष्टी ठेवणे हे खरं तर लोकशाहीला अनुसरून नाहीये. त्याच्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टी बघता आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते की कुठला तरी नॅरेटिव्ह पसरवणे, कुठल्या तरी गैरसमजातून समाजामध्ये अशांतता निर्माण करणे किंवा समाजातील एक सर्वसामान्य नेतृत्वाबद्दल शंका उपस्थित करणे, या सगळ्या गोष्टी या खरं तर आपण या सगळ्या गोष्टींना दूर ठेवलं पाहिजे. आणि सरकार म्हणून जी आपण जी काही टीका करतो, एकदा आपल्या पदरी काही मागण्या पडल्यानंतर भविष्याच्या लढाईला आपण पुन्हा एकदा सिद्ध झालं पाहिजे, हेच या सगळ्या गोष्टीतून कळतंय. मराठा समाज कालही संघर्ष करत होता, आजही संघर्ष करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या मागण्यांसाठी संघर्ष करत राहील. परंतु हे संघर्ष करत असताना संविधान, घटना, कायदा याचं पालन करून करेल आणि हळूहळू एक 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 गोष्टी आपल्या पदरात पाडून घेईल, अशी आशा या माध्यमातून मी व्यक्त करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक मराठा समाजच नव्हे तर इतर समाजापर्यंतही पोहोचवा, कारण समाज म्हणून आपण काय सेट करतोय आपल्या राज्यामध्ये या गोष्टी सुद्धा एक सुशिक्षित नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून आपण बघितल्या पाहिजे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या समाज घटकांपर्यंत पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.